बघू शकता किती वाजलेत, 11ला 10 मिनटं आहेत आणि अजून पण झोपलाय. तिकडं गेलेला आई बाबांसोबत झोपायला. त्याच्यानंतर किती वाजता आला मला वाटतंय 7 का 7:30 वाजता आला तो. आणि मग जो झोपलाय ना 15-20 मिनटात, तो आता आवाज दिला तेव्हा उठलाय. लाईट चालू केले तेव्हा. तोपर्यंत माझी कामं झालेली आहेत. फक्त आता बेड आवरायचं आहे, बेड आवरते. एका साईडला भातसुद्धा टाकते.
अय्या.
उठा आता, सकाळ झाली ना, उठायचं नाही का? हा काय रे, उठायचं नाही आहे? सकाळ नाही झाली का? हा चला उठा लवकर लवकर, 11 वाजले. किती झोपला माहिती आहे? हा तिकडून का उठून आला? हा
हा.
तिकडून का उठून आला?
तिकडून अच्छा.
अच्छा मम्माच्या खेळत होता, उठून खेळत होता.
खेळत होता.
देवा, झोपायला गेलेला का खेळायला गेलेलास?
केलं.
हा
मग तुझी आठवण येत होती म्हणून गेला तुझ्या इथं बाबांकडून.
हा अरे बाबा, अरे बाबा, माझी आठवण येते ती. उद्या पण झोपायला, आज पण झोपायला जा. हा
आणि तुझे तिथं तुझे
नको नको, माझ्या इथं नको, नको नको, माझ्या इथं नको, तिकडे झोप तू, नको. आता शहाणा पोरगा वागा, गंदा पोरगा नको वागू. हा चला उठा, बेड बीड आवरू दे, चल नाश्ता कर.
झोप आलाय.
झोप आले? बघ बघ, नाटकी बघ. चला मला सगळं बेड आवरू दे.
उठ, झोप आलाय मला. झोप झोप.
झोप आले?
झोप आलाय, चल.
झोप.
तू पण झोप.
<laughs> मी पण झोपू?
गपचूप झोप.
गपचूप झोपू? तू गपचूप उठ.
नाही, आता चल चल, रात्र झाले, गपचूप झोप.
हा उद्या कराटे क्लास आहे, गपचूप झोप. वांडरू, उद्या कराटे क्लास आहे, गपचूप झोप, गपचूप उठ. चला आवरू दे आता सगळं फटाफट. इथं कोलंबी बिर्याणी बनवलेली आहे मस्तपैकी. हे थोडीशी बाबांनी बनवलेली. इकडं कोलंबीचं तेल कांद्यावर.
इकडं भाजी मग कशी लागते. बसलाय खायला. इयरफोन राहिला माझा इकडे. दिसते तर छान. तर हे कांदा कांद्यांची ग्रेव्ही घेतली फक्त खायला. चलो. काय काय?
काय? जो घर सोडून चढतो जो गंड्या काढ, तो फोटो पण काढ.
<laughs> का तो घेऊन जायचा आहे?
जो फोटो घेऊन जा आणि हे सगळं टेडी बेअर घेऊन जा, सगळे घेऊन जा, पार्लरचं पण घेऊन जा, फोटो फोटो पण, हे पण घेऊन जा, ही बॅटरी पण, हे पण, हे पण सगळं घेऊन जा.
हा. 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 दोघंच जायचं, पप्पाला नाही?
पप्पा पण जायचं.
हा.
पप्पा आपले टीचर भरतील आणि मी माझे सगळे खेळणी भरीन आणि यो पण यो फॅन पण काढायचा आणि भरायचा आणि हे पण काढायचं आणि हे पण काढायचा, यो ऍडजस्ट फॅन पण काढायचा आणि तिथं आपण नवीन मागू फॅन.
हा. हा, कुठं लावा जायचं?
तिथे लय लांब.
लय लांब.
बिल्डिंग मध्ये राहायला.
<laughs> बिल्डिंग मध्ये चाललाय गौरांश.
इथं लय मोठी बिल्डिंग आहे.
गौरांश फ्लॅट बुक केलेला आहे एक, आहे ना गौरांश?
हा.
आ बोलतोय. चला आता मी आईस्क्रीम खाऊन घेते.
जायचं आपण.
सगळ्यांसाठी आणलेली. गौरांची तर दोन खाल्ल्या. किती खाल्ल्या?
एक, दोन.
मग
आता पप्पाची राहिले.
आता माझे मी पटकन खाऊन घेते.
मग काय होणार?
काय नाही होणार. आज कसली रेसिपी?
आज आहे कढीपत्ता कलेजी. कढीपत्ता कलेजी.
बकऱ्याचे आहे ना?
हे बघ.
हा, बकऱ्याचे आहे ना?
कढीपत्ता कलेजी. हा, बकरा बकरा. हे मस्त एकदम भारी भारी केलंय चपाटी.
चपाती आणि त्याच्यावर असले घी.
आणि त्याच्यावरती लय भारी भारी असली घी.
गौरांश ये चल, पप्पा सोबत जेवायला बस जा.
बघ, त्याच्यावरती असं शुद्ध देशी घी. भरभर के.
तेल नाही जमत आम्हाला, दे घी किती पण द्या.
घीमुळे चरबी वाढत नाही, घीमुळे चरबी कमी होते, हे तुम्हाला माहिती आहे का?
तोंडावरून जरा वाटतंय, पोटावरून नाही वाटत.
नाही वाटत.
पण तोंडावरून
नको वाटत. ती वजडी माझी लय मोठ्या, खाऊन खाऊन वजडी मोठी झाली.
तोंडावरून वाटतंय जरा.
खाऊन खाऊन मोठ्या बकऱ्याची वजडी असते ना, तशी ती मोठी झाली.
<laughs> एक छोटे, हे मोठे आणि हे छोटा बकरा बघा. हे छोट्या बकऱ्या इकडे बघ, इधर देखो. हार्क, ए हार्क डुमरी. पप्पाला घाबरव.
पप्पा,
डबा डबा डबा.
पप्पा.
पॅप्या पॅप्या घाबरता?
घाबरता?
असं बोलून कोण घाबरेल का?
का?
<laughs> घाबरले का बोलतोय.
मी जर तुला घाबरेन माहिती आहे, तू कसा पळत जाऊन रूम मध्ये गेलास मग अशी कसा घाबरलास मला.
याची चपाती पण घ्या. जा ते कलेजी सोबत चपाती खा गौरांश.
ए, कापेल ना येडा.
गौरांश.
तुमचा हात कापला ना तेव्हा.
बघा असे बनवले मस्तपैकी. जावा खावा. ए, तुझी पण जा चपाती घेऊन. हो, तर वाजलेले आहे तर रात्रीचे 9. जेवण वगैरे झालेलं आहे माझं, थोडंसं खाल्लंय. गौरांशने सुद्धा थोडीशी चपाती खाल्ले. आणि आमच्या बाजूला आज हळदी आहे, त्याचा थोडा थोडा आवाज येत असेल म्हणजे गाण्यांचा. ज्या माझ्यासोबत ताई दिसायची ना, सिद्धीची मम्मी बोलते मी, तिच्या मामाचं लग्न आहे उद्या आणि माझ्या मामाचं सुद्धा आहे उद्या. पण असंच घरातल्या घरात आहे थोडं, त्याच्यामुळं मी नाही, मी डायरेक्ट मग पूजेला जाईल. तर आता मी यांना सँडविच सांगितलं आणायला, मग आल्यावर खाणार. बाबा बसले जेवायला, मग त्यांचं होईपर्यंत माझी भांडीसुद्धा करून घेते फटाफट. आता जेवायची फक्त आई, ताई आणि भाऊ तिघंच राहिलेले आहेत, बाकी जेवलेले आहेत. बघू जसा भेटते तसा व्लॉग मी कंटिन्यू करते. आणि क्लासमध्येच माझ्या आयब्रो केलेल्या आहेत एका, मस्त केल्या छान आणि चेहऱ्याला छान लुक आलेला आहे. चलो, आता भांडे घासून घेते पटकन. देशी तर पोऱ्या देशी. बाहेर आवाज. ए, झोपायला ये, चल गौरांश.
जिंकलो, तुम्ही हारले, मी कुस्तीमध्ये जिंकलो, तुम्ही हारले.
कुस्तीमध्ये.
कडी लाव दरबाला.
जोरात कुस्ती खेळायची.
दरबाला कडी लाव पहिला नीट. तू कडी लावायला सांगितलं तुला.
परत परत गौरांश परत. ते छान केलं असं असं.
आता कुस्ती केला.
पहिला ते बटन लाव.
पहिला दाखव कसं केलं, दाखव पहिला.
जावळ्यात जाऊन शिकून आला काय?
पप्पाकडनं शिकलाय.
तिथे नाचतात असे.
सगळं सगळं तिकडं येत आहे का तुमचं?
सिद्धी आहे की नाही नाचायला?
काका गेला ना.
मग हा.
आता चिडवतोय त्याला.
काका गेला ना
सिद्धी नसणार का?
काका गेला
तिथं ना त्यांना.
गर्दुला.
या.
हे तिथं सिद्धीच्या गेला.
नाचतोय काका, नाच दे, काय नाही होत.
आणि मला हळद पण लावली.
त्याच्या फ्रेंडने लावले हालत.
आणि मग माझी
चल झोप.
बघू दे.
कुठं झोपताय तू? ये ओढून टाका हो त्याला झोपवला. इथं झोपताय तो, जा ओढा.